मनस्पर्श कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. Mr. बाडीगार्ड केस मागे वळवत ती स्वतःकडे हसली. तिच्या रेतीच्या आकृतीचे निरीक्षण करत होती. तिने हसून तिच्या ओठांवर तिच्या आवडत्या लाल लिपस्टिकचा लेप लावला. ती अधिक आकर्षक दिसत होती. तिचा मस्कारा तिच्या हरणाच्या डोळ्यांवर तिचे रहस्यमय डोळे अधिक रहस्यमय दिसत होते. तू जान्हवीसारखी सुंदर दिसतेस, ती हसत स्वतःशीच बडबडली. इतक्यात एका आवाजाने तिचे लक्ष वेधले. आवाजाच्या स्रोताकडे वळून ती म्हणाली, आत या. तिने तिचा स्मार्टफोन हातात घेतला आणि शेवटच्या क्षणी आवश्यक असलेली महत्त्वाची माहिती तपासली. त्याची पावले जोरात धडधडत होती आणि त्यामुळे त्याचे हृदय धडधडत होते. त्याने तिच्याकडे सर्व बाजूंनी पाहिले, ज्यामुळे तो बेशुद्ध झाला. विचारांवर त्याने डोके हलवले, पण त्याचे मन थट्टा करत होते. ती खूप हॉट आहे. माझा बॉस आठवते का? त्याने उलट थट्टा केली. तर सौंदर्याची प्रशंसा करणे गुन्हा आहे का? चुप बस. या प्रशंसांवर चप्पल पडली तर? का पडणार? तिला आवडते ना? ती जेव्हा तुझ्या आजूबाजूला असते तेव्हा तुला ते चमकणारे डोळे दिसत नाही का? त्याचे हृदय थट्टा करत होते. त्याने डोळे मिटले आणि थुंकले. बदला. जान्हवीने हळूच शांतपणे तिचे डोके त्याच्या डोळ्यांना भेटण्यासाठी वर केले. तू मला आत्ताच आदेश दिलास का? तिने हात ओलांडत विचारले. हो, तो त्याच्या काळ्या पॅन्टच्या खिशात हात घालत म्हणाला. पण का? मी सुंदर दिसते तरीही हॉट. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. यासाठीच तर म्हणतोय, ते डोळे मिचकावत म्हणाला. तिने दात घासले आणि गाल कुजवले. दोघांचा वाद सुरू होण्यापूर्वी जतीन आतमध्ये आला. मित्रांनो, निघण्याची वेळ झाली आहे. दोघांनीही मान हलवली. जान्हवी ओठांवर हास्य घेऊन बाहेर पडली तर अर्जुन त्याच्या मॅडमकडे कामुक डोळ्यांनी पाहणाऱ्या प्रत्येक माणसावर दात घासत होता. ती पूर्णपणे तिची चूक नव्हती. ती योग्य ठिकाणी जाड आणि बारीक होती. प्रत्येक पुरुषाला अशी इच्छा असेल. गाडी चालवत असताना तिचा फोन स्क्रोल करत जान्हवीने त्याचा चेहरा तपासला. तो लक्ष केंद्रित करत होता किंवा अधिक अभिनयासारखा रस्त्यावर लक्ष केंद्रित करत होता. तिच्या मनात काहीतरी तोंड उघडून संभाषण सुरू करण्याची तीव्र इच्छा होती. त्याचा आवाज ऐकण्याची तीव्र इच्छा. तिने तिचे ओठ चाटले आणि विचार नाकारला. लक्ष केंद्रित कर जान्हवी, तिने विचार केला. ती शांत राहिली. तिच्या हृदयाच्या कोपऱ्यात एका छोटीशी आशा घेऊन तो संभाषण सुरू करेल याची वाट पाहत होती. अर्जुनला अधूनमधून तिची नजर त्याच्यावर जाणवत होती. त्याने फक्त मनाने डोळे मिटले आणि तोंड बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. त्याच्या शब्दांची किंमत नसल्याने त्याने विचार केला. गाडी त्या मोठ्या हवेलीसमोर थांबताच ती गाडीतून उतरण्याची आशा करत होती. संपूर्ण सजवलेला पुढचा भाग पाहत होती. जणू काही एक मोठी मेजवानी सुरू होणार आहे असे दिसते. तिने एक पाऊल पुढे टाकले, पण एका जड पुरुषाने तिला धडक दिली आणि तिच्या 5 इंचाच्या टाचांनी तिला तोला गेला. कोणीतरी तिच्या मजबूत बाहूंमध्ये तिची कंबर धरली. जान्हवी त्याच्या बाहूंमध्ये आराम करत होती. Thank you, नाहीतर मला लाज वाटेल, ती डोळे फिरवत बडबडली.
जान्हवी देशमुख कधी स्वतःला लाजत नाही तर दुसऱ्यांना लाजवते. तो खांदे उडवत म्हणाला. माफ कर. ती चेष्टा होती की प्रशंसा? तिने त्याच्याकडे पाहत विचारले. तुम्हाला जे चांगले आवडेल ते. तो खांदे उडवत म्हणाला आणि संपूर्ण जागा तपासत होता, जिथे असंख्य अंगरक्षक होते. आणि तुला वाटतं आपण त्या बैलाला मारून वाजून जाऊ शकतो? त्याने दुहेरी स्वरात विचारले. तिने डोळे मिचकावले. नाही, प्लॅन बदलला. मारायचं नाही, पण सोडायचं देखील नाही. अर्जुनने त्याच्या गुड बॉसकडे फक्त डोके हलवले. ती राणीसारखी आत गेली. तो तिच्या मागे गेला आणि त्याच्या समोरच्या मौल्यवान सौंदर्याकडे पाहणाऱ्या प्रत्येक पुरुषाकडे पाहत होता. तिचा शत्रू जो यशाच्या पार्टीचा आनंद घेत होता, त्याचा चेहरा काळवंडला जेव्हा त्याने तिच्या कायमच्या स्मृतीसह सैतान आत येताना पाहिले. तुम्ही संध्याकाळ एन्जॉय करत आहात असं वाटत नाहीये का? तेही माझ्याशिवाय? तिने चिडखोर स्वरात विचारले. जान्हवी, प्रिये, कशी आहेस? तो खोट्या काळजीने म्हणाला आणि तिला मिठी मारली. तू वाचलीस? माझं वाईट झालं. तो तिच्या कानात कुजबुजला. तिने हलकेच डोके हलवले. एवढं माहीत आहे तर नको नडू माझ्याशी, ती गाल चिमटीत म्हणाली. त्यांच्या जवळीकतेमुळे अर्जुनने त्याचा जबडा घट्ट पकडला. त्याने दुसरीकडे पाहिले. इतक्यात त्याचा फोन वाजला. काय झालं मीरा? त्याने त्रासदायकपणे विचारले. दादा, ते आर्यन दादा आला आहे. घराची चाबी तुझ्या जवळ आहे ना? तो आला असता तर? ती ओठ चावत म्हणाली. अर्जुनने गुणगुण करत आजूबाजूला पाहिले. जतीनने त्याला इशारा केला. त्याने मान हलवली आणि फोन संपवला. दोघांनीही तोंड झाकले, कारण तोच विषय होता. जान्हवी तिच्या शत्रूशी फ्लर्ट करण्यात मग्न होती आणि मुलांनी त्यांचे काम केले. त्यांनी सर्व आवश्यक कागदपत्रे, त्याच्या सर्व काळ्या कमाईचे पुरावे आणि त्याच्या काळ्या कृत्यांचे पुरावे चोरले. जतीनने सहाव्या मजल्याच्या खिडकीतून उडी मारली. हे सर्व त्याच्या जिम्नॅस्टिक कौशल्यामुळे झाले. अर्जुनने उसासा टाकला आणि जान्हवीला मेसेज केला की तो जात आहे, कारण त्याला त्याच्या आईला अतिरिक्त चाव्या द्यायच्या आहेत. अर्जुनच्या नजरेने तिला शेवटचे पाहिले आणि तिच्या शत्रूसोबत ती काहीतरी मोठे करणार असल्याने तिने स्वतःच त्यांना तिच्यासमोरून निघून जायला भाग पाडले. दुहेरी त्रास. तिलाही कोणीतरी तिच्याकडे पाहत असल्याचे जाणवले. तिने आजूबाजूला पाहिले आणि तो तिच्याकडे उत्सुकतेने पाहत असल्याचे आढळले. तो थोडा हसला आणि म्हणाला, जंगली मांजर, लवकर ये. ती आवरत आली नाही आणि डोळे मिटून घेऊ शकली नाही. अर्जुनला अधिक हसवण्यासाठी त्याने हृदयावर हात ठेवून मंद स्मितहास्य करत एक श्वास घेतला. तिच्या एका नजरेनेही त्याला आराम मिळाल्यासारखे भासवले. तिने त्याच्याकडे एकटक पाहिले. तो डोळे मिचकावत बाहेर पडला. जान्हवीने स्वतःला सावरले. तिचे गाल लाल झाले होते. तिला कोणीतरी तिची कंबर दाबत असल्याचे जाणवले. तिने मळिककडे शुद्ध रागाने पाहिले. मळिक, मी जान्हवी नाही तर काय? तुला माहीत आहे तू खूप सुंदर दिसत आहेस. तो तिला जवळ ओढत म्हणाला. तिने त्याच्याकडे एक रिकामी नजर टाकली आणि त्याच्या मनगटावर तिची पेन टोचली आणि तो कणला. ती हसली आणि वरच्या मजल्यावर चालू लागली. त्याला त्याच्या मागे येण्याचा इशारा करत तो वासनेने हसला आणि तिच्या मागे गेला. जर त्याला माहीत असेल की तो त्याच्या मृत्यूकडे पुढे जात आहे तर?
15 मिनिटांच्या कालावधीनंतर शेवटच्या मजल्यावर मोठा बॉम्बस्फोट झाला. तो प्रचंड वाडा कोसळत होता. लोक स्वतःला वाचवण्यासाठी इकडे तिकडे धावत होते. पण एक राणी राणीसारखी खाली उतरली. ती मरत असताना ती प्रत्येकाकडे दुर्लक्ष करून तिच्या गाडीकडे निघाली. तिच्या वडिलांचा नंबर डायल करत ती म्हणाली, मी जिंकले बाबा, मी जिंकले. तू सिद्ध केले तू माझी मुलगी आहे, माझी वाघीण, तो अभिमानाने म्हणाला. ती गाडीने तिच्या व्हिलाकडे गेली. इथे असताना मीरा पुढे मागे धावत होती. तिचे नखे चावत होती. त्याचवेळी जतीन आणि राणी मसालेदार गरम मॅगी आणि इतर काही पेय घेऊन तिच्या खोलीत घुसले. मीरा, चल ये, काहीतरी खाऊन घे, तो ओठ चाटत म्हणाला. राणी हसली. दादा केव्हापर्यंत येईल? तिने काळजीने विचारले. येईल लवकर. मी ऐकले की तुझी क्रश या शहरात आला आहे, त्याने भुवया हलवत विचारले. तिच्या डोळ्यातून दोन लांब अश्रू वाहत होते. राणीने श्वास घेतला आणि त्याच्या हातावर चमचा मारला. तो ओरडत होता. जतीनने आवाज दिला आणि राणीला घेऊन तिच्याकडे धाव घेतली. अरे मीरा, मला मारू नको, नाहीतर राणी रडायला लागेल, तो घाबरून म्हणाला आणि त्याच्या शब्दांनुसार राणीचे डोळे अश्रूंनी भरले. जतीनने मीराकडे डोके हलवले. त्याने राणीला आपल्या हातात घेतले आणि तिला आपल्या जवळ बसवले आणि मीराला त्याच्यासमोर बसवले. राणी, रडू नको, नाहीतर मी पण रडेल, तो रडत म्हणाला. तू कधी प्रेम केले नाही म्हणून तुला समजत नाही. एकतर्फा प्रेम खूप रडवते, ती खिन्नपणे हसत म्हणाली. तिच्या बोलण्याने जतीन ताठ झाला. त्याने घाबरून गिळले आणि राणीचा हात धरला. वाटतं मी कधी एकतर्फा प्रेम केले नाही, पण मी तुझं दुःख समजू शकतो, तो राणीच्या केसांना हळुवारपणे कुजबुजत म्हणाला. मीराने खाली पाहिले आणि स्वतःला प्रोत्साहन दिले. मी ठीक आहे, तू काळजी नको करू, ती म्हणाली आणि निघण्यासाठी उभी राहिली. त्याच्या हृदयात काहीतरी खळबळ उडाली. त्याने राणीला घट्ट मिठी मारली. तिला भुवया चढवल्या. तिने त्याच्या मनगटावर खिळा ठोकला. त्याने भुवया उंचावत विचारले, काय? माझे कॉलेज आम्हाला पिकनिकला घेऊन जाणार आहे. मी जाऊ शकते का? ती गोड तोंडाने म्हणाली. तिच्या डोळ्यात नाचणाऱ्या आशा त्याला स्पष्ट दिसत होत्या. तुझ्या मैत्रिणी चालल्या आहेत का? त्याने तिचे केस काढत आणि केस व्यवस्थित पिन करत विचारले. मला परेशान करायचे ठरलेले आहे का? तिने तोंडून सांगितले. तो हसला. नाही राणी, तू कुठेही जाणार नाहीस, तो मान हलवत म्हणाला. तिच्या ओठांवर एक कुरकुरी उमटली. पण सगळे जाणार आहे, तिने पुन्हा तोंड दिले. कोणी नाही जाणार, कोणीही नाही जाऊ देणार. काजल आणि गीताला. I challenge you राणी, तो हसत म्हणाला. ती ओरडली आणि गालांना स्पर्श करत तिच्या खोलीत परतली. त्याने उसासा टाकला आणि रवीचा नंबर डायल केला. रवी, राणी आणि काजलची पिकनिक जाणार आहे. तू काजलला जाऊ देतोय का? त्याने भुवया उंचावत विचारले. नाही, पण थांबवणं अवघड आहे, रवी त्याच्या खुर्चीवर मागे झुकत म्हणाला. तो अजूनही त्याच्या ऑफिसमध्ये होता. जतीनने गुणगुणले. काहीही झाले तरी मी तिला जाऊ देणार नाही. हे वर्ष खूप धोकादायक ठिकाण आहे, रवीने उदास स्वरात म्हटले.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. या कॉलेजवाल्यांना दुसरे चांगले ठिकाण नाही भेटले. जतीननेही आपला मुद्दा जोडला. रवीने गुणगुणलं आणि दोघेही थोडा वेळ बोलले आणि निरोप घेतला. तर दुसरीकडे अर्जुन सुट्या चाव्या घेण्यासाठी विलात पोहोचला. त्याचा फोन वाजत होता आणि त्याच्या दुसऱ्या जुळ्या बहिणीचा व्हिडिओ कॉल येत होता. ती आर्मीच्या बोर्डिंग स्कूलमध्ये होते. नीलम आणि मीरा. एक परिचित चेहरा पडद्यावर दिसला. अर्जुन त्याच्या बहिणीकडे प्रेमाने हसला. नमस्कार दादा, कसे आहे सर्वजण? आई, मीरा? तिने ओरडत विचारले. तिला तिच्या कुटुंबाची खूप आठवण येते. सगळे ठीक आहेत नीलम. तू सांग, तू कशी आहे? तुझी ट्रेनिंग कशी चालली आहे? आणि आज व्हिडिओ कॉल कसा काय? त्याला आठवत होते की तिकडे फक्त एमर्जन्सी कॉल करण्याऐवजी कोणताही कॉल करण्याची परवानगी नाही. आम्ही आमच्या प्रशिक्षणात कसरत करत आहोत दादा. फक्त आजच्यासाठी, फक्त कुटुंबाशी बोलण्यासाठी. मला तुमच्या सर्वांची आठवण येते, ती रडणाऱ्या चेहऱ्याने म्हणाली. अरे नीलम, रडू नको. बाबाचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. तो खूप मजबूत आहे. मला तुझा अभिमान आहे, तो तिला प्रोत्साहित करत म्हणाला. ती शिंकली आणि हसली. मला माहीत पडले की आर्यन दादा तिकडे आला आहे, आणि ती हसत म्हणाली. अर्जुन गुंजला. दादा सावधान. तुला माहीत आहे ना की त्यांच्या परिवाराने आपल्या लहानपणी किती त्रास दिला आहे? नीलम शुद्ध रागाने म्हणाली. मला चांगल्यापणे आठवते, पण मामामुळे चूप आहे. येऊ दे त्याला, अर्जुन शांतपणे म्हणाला. दादा, जर त्याच्या आईने त्याच्या लग्नासाठी पुन्हा माझा हात मागितला तर? नीलमने काळजीने विचारले. मी त्याच्याशी सर्व संबंध तोडून टाकेन. माझ्या बहिणीशी लग्न करणे त्याला इतके वाईट वाटत नाही, अर्जुनने जबडा दाबत म्हटले. त्याच्या बोलण्यावर मीरा ताठर झाली. ते अर्जुनला तपासण्याच्या बेतात असतानाच तिने त्याची शेवटची दोन विधाने ऐकली आणि तिच्या डोळ्यातून एक लांब अश्रू वाहू लागले. इथे असताना जान्हवी अर्जुनला फोन करण्याचा प्रयत्न करत होती. त्याचा फोन खूप व्यस्त होता. तिने दात घासत तिच्या मैत्रिणीला म्हटले, मी नंबर पाठवत आहे. हे डिव्हाइस हॅक कर किंवा स्पेसिफिक सिम ब्लॉक करून टाक आत्ता. ती रागाने थुंकली. कोणीतरी हेवा करत होतं असे दिसते. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.